गेल्या तीन वर्षामध्ये हा सचिन ओंबासे नावाचा कलेक्टर एकदम शून्य माणूस आहे. याला सर्वसामान्य माणसाच्या कुठल्याही गोष्टीची काहीच जाण नसलेला माणूस आहे. हा मा- सर्व अधिकाऱ्यांची पूर्ण वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्फत सीबीआय चौकशी करून या अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात यावे ही मागणी करतोय. जर माझी मागणी जर योग्य नाही जर झाली तर पंधरा ऑगस्टला या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन करण्यात येईल. मी वैजनाथ शामराव सुरवसे, एक सामाजिक समाजसेवक आणि कार्यकर्ता आहे म्हणायचं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे महाराष्ट्रामध्ये ज्या बी ठिकाणी म्हणजे ज्या ठिकाणाहून सर्वसामान्य लोकांचे कॉल आल्यानंतर आमच्या ठिकाणी भ्रष्टाचार चाललाय आणि ते भ्रष्टाचार पूर्ण जशाला तसा पूर्ण संबंधित असलेले अधिकारी असू द्या नाहीतर कुणी असू द्या, त्याच्यानुसार हे गंधोरा हे गंधोरा या ठिकाणचं जे तुळजापूरचं गाव आहे त्या ठिकाणी या ठिकाणी खूप मोठा भ्र- भ्रष्टाचार चालू होता म्हणा. मग त्या ठिकाणावरील संबंधित गावातील लोकांनी माझ्याशी संपर्क करून या ठिकाणी चाललेला घोटाळा म्हणजे पाण्याचा तळा आहे, स्मशानभूमीचा रस्ता आहे, हे बघा पूर्ण टोटल हे बघू शकता तुम्ही. या प्रकारे जे ग्रामपंचायतीच्या गंधोरेच्या अंतर्गत जी कामं चालली होती ते पूर्ण पूर्णचे पूर्ण ग्रामपंचायतीच्या ग्रामसेवक पासून ते गट विकास अधिकारी पंचायत समिती, गट विकास अधिकारी पंचायत समिती यांच्या संपूर्ण अधिकाऱ्यांनी बोगस कागद कागदोपत्री दाखल करून या ठिकाणी कोट्यावधीचा भ्रष्टाचार केलाय. या हे प्रकरण सर गेल्या चार महिन्यापासून मी हाताळत आहे आणि चार महिन्यापासून प्रत्येक ह्याला उपोषण करत आहे. परंतु या ठिकाणचे जे भ्रष्ट अधिकारी आहेत ते त्यांना वाचवण्यासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांचा सहकार्य घेऊन स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत आणि शासनाचा पूर्ण आलेला पैसा लाटण्याचा, भ्रष्टाचार करण्याचा प्रयत्न करत आहेत.
आता तुम्ही किती दिवसापासून बसले उपोषणावर?
सर, आज माझा उपोषणाचा तिसरा दिवस आहे आणि याच्या आधी मी पंचायत समिती समोर बारा दिवस उपोषण केलेलं असून सुद्धाही या ठिकाणचा जो भ्रष्ट अधिकारी गट विकास अधिकारी आहे त्यानं मला कुठल्याही प्रकारचा न्याय देण्याचं काम केले नाही. मग त्यांनी मला जो समितीचा त्यांच्या पंचायत समितीचा बोगस अहवाल दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याचा अहवाल देतो म्हणून मला गावात बोलवलं त्यांनी. तर त्यांच्या ग्रामपंचायतीच्या सदस्यांनी आणि ग्रामपंचायतीचे जे मेन आहेत ग्रामपंचायतीचे आणि या गट विकास अधिकाऱ्यांना नेमलेल्या अधिकाऱ्यांनी माझ्यावर प्राणघातक हल्ला केला. यांनी वीस ते पंचवीस जणांना मला मिळून मारण्याचा प्रयत्न केला, माझ्यावर खोटे गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न केला. आणि या ठिकाणचे अधिकारी अहो काही कावळे विस्तार गट विकास अधिकारी, पुन्हा नंतर बी एस कावळे, बी एस हे अहो काही बी बी एल वाघमारे आणि विस्तारित कळसाई यांनी मला भर रस्त्यामध्ये अडवून त्यांनी पिस्तूलधारी माणसं आणले होते, ते माझ्या डोक्यावर रोखून तू मला आम्हाला मागणी कशा काय कशा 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 कशामुळे मागतोस म्हणले, तुला आरटीआय मागण्याचा अधिकार काय, तुझा तू या गावचा नसताना तुझा काय संबंध आहे आमची माहिती मागायचा. हे बघा, हे प्रशासकीय अधिकारी असे, जर मी एक सामा समाजसेवक म्हणून जर शासनाचा पैसा लुटण्याचं काम करणाऱ्यावर जर मी त्यांना त्यांच्या गुन्ह्याचा गुन्हे दाखल करा म्हणून शासनाला म्हणत असेल तर हे अधिकारी त्यांच्यावर गुन्हे का दाखल करत नाहीयेत सर?
तर तुम्ही तीन दिवस झाले उपोषणाला बसले, भेटले कोण अं, अधिकारी, तहसीलदार, कलेक्टर कोण आले होते का भेटायला आपल्याला?
या ठिकाणचा सगळ्यात महत्वाचा म्हणजे या ठिकाणचे सीओ या ठिकाणी आले नाहीत आणि आपल्या तुळजापूर आणि धाराशिव जिल्ह्याचं एवढं दुर्भाग्य वेगळं आहे, एवढं फुटलेलं आहे की त्यांना ज्या अधिकाराची जाण नसलेला हा कलेक्टर मिळालेला आहे. या ठिकाणी माझं सातवं ते आठवं आमरण उपोषण चालू आहे. गेल्या तीन वर्षामध्ये हा सचिन ओंबासे नावाचा कलेक्टर एकदम शून्य माणूस आहे. याला सर्वसामान्य माणसाच्या कुठल्याही गोष्टीची काही जाण नसलेला माणूस आहे. हा माणूस फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी आणि स्वतःच भलं करण्यासाठी या कलेक्टरच्या पदावर बसला की का अशी मला शंका निर्माण होते. तेव्हा मी वरिष्ठ अधिकाऱ्यांना सुद्धा एवढं म्हणतो की तुम्ही या कलेक्टर साहेबांची आधी बदली करा की ज्यामुळे सर्वसामान्य बसलेल्या उपोषणकर्त्याला आणि या धाराशिव जिल्ह्यामधल्या शेतकऱ्याला, गोरगरीब जनतेला आणि ग्रामपंचायतील सर्वसामान्य जनतेला न्याय मिळेल.
याच्यात काय राजकीय हस्तक्षेप ही वाटते का तुम्हाला काय?
सर, मला तर वाटतं या ठिकाणी बसलेला कलेक्टर आणि बाकीचे जे प्रशासकीय अधिकारी आहेत हे पूर्ण राजकीय सपोर्ट न बरबाटलेले आहेत आणि यांना राजकीय सपोर्ट असल्यामुळे हे शासनाच्या ड्युटीचा गैरवापर फक्त स्वतःच्या पगारीसाठी आणि स्वतःच्या खिशासाठी करत आहेत असं मला वाटतंय. आणि सगळ्यात महत्वाचं सांगायचं झालं झालं जर सर, हा बघा, हा मला ग्रामपंचायतीने दिलेला अहवाल, एक मिनिट बघा तुम्ही, हा बोगस अहवाल आहे पूर्ण टोटल. हा पूर्ण बोगस अहवाल प्रशासकीय अधिकाऱ्यांनी आणि आयुक्त साहेबांनी आणि जे कलेक्टर साहेब आहेत त्यांनी पूर्ण तपासावा. या ठिकाणच्या गट विकास अधिकाऱ्यांनी आणि त्यांच्या सोबतच्या अहवालकर्त्यांनी मला बोगस अहवाल देऊन माझी घोर फसवणूक केलेली आहे आणि प्रत्येक वेळी मला चार महिन्यापासून मानसिक त्रास दिलेला आहे. या सर्व अधिकाऱ्यांची पूर्ण वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्फत सीबीआय चौकशी करून या अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात यावे ही मागणी करतोय. जर माझी मागणी जर योग्य नाही जर झाली तर पंधरा ऑगस्टला या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन करण्यात येईल.